शिव_प्रतिष्ठानच्या वतीने नेरे येथील गिरीजा फाउंडेशन अनाथाश्रम मध्ये धान्य व खाऊचे वाटप. Raigad O V News, Uran Vitthal Mamata Bade. शिव_प्रतिष्ठानच्या वतीने पनवेल तालुक्यातील नेरे येथील गिरीजा फाउंडेशन अनाथाश्रम मध्ये धान्य व खाऊचे वाटप करण्यात आले. यावेळी संस्थेचे अध्यक्ष सत्यजित पाटील, सुषमा मयेकर, प्रियांका ठाकूर, संदीप पाटील, राकेश कुसळे, अविनाश ठोसर, सुरेश बारवे, अमर सावंत, राजेश शेलार, दीपक, ओंकार, शशांक आदी मान्यवर उपस्थित होते. या सामाजिक उपक्रमावेळी संस्थेचे अध्यक्ष सत्यजित पाटील यांनी रायगडमधील सर्व अनाथ आश्रमामध्ये प्रत्येक सामाजिक संस्थांनी अन्नधान्य किंवा काही आर्थिक मदत देण्याचे उपक्रम राबविले पाहिजे, तरच अनाथ मुलांना पुढील आयुष्यासाठी मदत होईल. यासाठी सर्वांनी पुढाकार घेऊन अनाथाश्रम मधील मुलांना सहकार्य करावे असे आवाहन केले. शिव_प्रतिष्ठान करंजाडे या संस्थेच्या माध्यमातून आजपर्यंत अनेक समाजोपयोगी उपक्रम राबविण्यात आले आहेत. सामाजिक बांधिलकी जपत शिव_प्रतिष्ठान सामाजिक संस्थेने अनाथाश्रम मध्ये अन्नधान्य व खाऊ वाटप केल्याने आश्रमातील मुलांच्या चेहऱ्यावर हसू उमटले. विद्यार्थ्यांमध्ये आनंदाचे वातावरण होते. यावेळी विद्यार्थ्यांनीही या उपक्रमास प्रतिसाद देत आपल्या भावना व्यक्त केल्या.
नमस्कार, मेरा नाम सुनंदा गणेश सपलिंग. हमारा गिरिजा फाउंडेशन दो हज़ार चार से हम लोग चालू किया है. ऐसे बच्चे लोग का एजुकेशन के लिए काम कर रहे हैं और ऐसा ओल्ड एज लोग के लिए, उसके लिए हम लोग सेवा कर रहे हैं और साथ में वो लोग का एजुकेशन भी, साथ साथ में एजुकेशन भी होता है. अभी हमारा उधर आए कि बहुत सारा सामान लेके आए शिव प्रतिष्ठान करंजाड़े से, तो मैं बहुत thanks बोलना चाहते हैं लोग को, सब लोग को मेरा तरफ से धन्यवाद. Thank you so much.
नमस्कार, मी सत्यजित पाटील. आज शिव_प्रतिष्ठान करंजाडे यांच्या वतीने एक आज गिरिजा फाउंडेशन येथे एक आम्ही एक अनाथ मुलं आहेत तिथे व्हिजिट केलेली आहे. त्यांना एक अन्नधान्याचे किट तसेच नाश्ता वगैरे आम्ही घेऊन आलेलो आहे. तर अनाथांची माय माऊली म्हणून आपण सिंधुताई सपकालांकडे नेहमी आदराने पाहत असतोय, परंतु ह्याच पनवेल नगरीमध्ये एक गिरिजा फाउंडेशन म्हणून एक संस्था आहे. इथे अनाथांची माय म्हणून आपण सुनंदा मॅडमकडे पाहायला आपल्याला काही हरकत नाही. गेले वीस वर्षापासून त्या अनाथां अनाथ मुलांसाठी एक अविरत सेवा देत आहेत, त्यांचं संगोपन करत आहेत, त्यांचे जेवणापासून त्यांच्या शाळेपासून तर सर्व शिक्षण त्या करत आहेत. तर आम्ही शिव_प्रतिष्ठानच्या वतीने एक त्यांच्यासाठी थोडीशी एक एक अन्नधान्याचं किट आम्ही त्यांना घेऊन आलेलो की जेणेकरून भविष्यात पुढे मुलांसाठी काय त्याचं थोडंसं आमचं योगदान त्यांना लाभेल. आणि मी सर्व संस्थांना जेवढ्या पनवेल तालुक्यातील किंवा रायगडमधील जेवढ्या संस्था असतील त्यांना मी एवढीच विनंती करेन की जी आपली अनाथ मुलं आहेत त्या अशा संस्था असतील तिकडे सर्वांनी त्यांना फुल फुलाची पाकळी घेऊन तिकडे त्यांच्याकडे जावं. धन्यवाद.
काय बोलते?
आपले हक्काचे मराठी चॅनल Raigad O V news channel. सदैव आपल्यासोबत Raigad ओवी न्यूज चॅनल. नेहमी पाहत रहा, लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकनवर क्लिक करायला विसरू नका.